संसदेच्या अधिवेशनामध्ये सुरक्षेचा भंग 24 डिसेंबरसाठी नियोजित करण्यात आलेला होता. जानेवारीपासून त्याचं प्लॅनिंग सुरू होतं. आत्ताची आपण ब्रेकिंग बातमी पाहतोय. 6 आरोपींनी 14 डिसेंबरला संसदेच्या सुरक्षेचा भंग करण्याचं ठरवलेलं होतं, तर काही त्रुटींमुळे 13 डिसेंबरला तो करण्यात आला, परंतु अभ्यागतांचा पास हा 13 तारखेचाच जारी करण्यात आल्यामुळे ही घुसखोरी एक दिवस आधी करण्यात आलेली आहे. म्हणजे काल जी संसदेत घुसखोरी झाली ती आज करण्यात येणार होती, त्यानुसार प्लॅनिंग सुद्धा या घुसखोरांनी केलेलं होतं. मात्र जो पास त्यांना मिळाला तो 13 तारखेचा होता, त्यामुळे एक दिवस आधी ही घुसखोरी झालेली आहे. आत्ताची आपण एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी पाहतोय. संसदेच्या सुरक्षा भंगाची सुरुवात ही 14 डिसेंबरसाठी नियोजित करण्यात आलेली होती. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार हे प्लॅनिंग जे आहे ते जानेवारीपासून सुरू झालेलं होतं. 14 डिसेंबरसाठी हा प्लॅन नियोजित करण्यात आलेला होता आणि 6 आरोपींनी 14 डिसेंबरला संसदेच्या सुरक्षेचा भंग करण्याचं ठरवलं होतं. मात्र एक दिवस आधी त्यांनी ही घटना केलेली आहे. हे काल जी संसदेमध्ये घटना घडलेली आहे तो खरं तर हल्ला जो आहे किंवा ती घुसखोरी जी आहे ती आजच्या दिवशी म्हणजे 14 तारखेला करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. तर संसदेमध्ये घुसखोरी करणारा अमोल शिंदे हा तरुण लातूर जिल्ह्यातील झरी गावातील आहे. अमोलचे आईवडील मजुरी करून उदरनिर्वाह करतायत. अमोल पोलीस भरतीची तयारी सुद्धा करत असल्याची माहिती त्याच्या आईवडिलांनी दिली आहे. आणि 15 दिवसांपूर्वी दिल्लीला जातो असं सांगून अमोल घरातून निघून गेला आणि त्याच्या कुटुंबियांनी या संदर्भात न्यूज 18 लोकमतशी बोलताना माहिती दिली. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. नितीन बनसोडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. थेट आपण नितीनकडे जाणार आहोत. नितीन, संसदेमध्ये हल्ला करणाऱ्या या चौघांपैकी एक जण महाराष्ट्रातला लातूरमधल्या झरी गावचा आहे आणि त्याच्या आई-वडिलांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे, तुम्ही देखील संवाद त्यांच्याशी साधला असणार, नेमकं त्यांनी काय म्हटलं होतं, कारण तो 15 दिवस आधीच घरातून निघून गेलेला होता.
गेल्या 9 डिसेंबर रोजी अमोल शिंदे हा घराबाहेर पडला होता आणि त्याने घरच्यांना कारण असं सांगितलं होतं की मी पोलीस भरतीसाठी बाहेरगावी जातोय असं कारण सांगितलं होतं आणि तो आजपर्यंत आलाच नाही. आणि काल जो संसदेच्या सभागृहामध्ये जो काही त्या गोंधळ घातला त्यानंतर ही या घटनेची घटना संबंध भारतामध्ये पसरली आणि त्यानंतर या सगळ्यांचं लक्ष जे आहे ते लातूर जिल्ह्यातल्या झरी या गावाकडे वळलं आणि या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आम्हाला त्या आईवडिलांनी प्रतिक्रिया दिली की आम्हाला या बाबतीमध्ये काहीही माहिती नाही, नेमकं काय घडलं हे माहिती नाही. अमोल शिंदेच्या आईनं अशी मागणी केली आहे की अमोल शिंदेला सुखरूप घरी परत आणावं अशी मागणी आईने केलेली आहे.
काल दुपारपासूनच पोलीस यंत्रणा असेल, ATS असेल, हे झरी गावामध्ये तळ ठोकून होते आणि त्यांनी पूर्णपणे तपास करून रात्रीच्या वेळी या सगळ्या यंत्रणा या ठिकाणाहून निघून गेलेल्या आहेत. आता जर पाहायला गेलं तर या गावामध्ये तणावपूर्ण शांतता असली तरी आपण पाहू शकतो हा जो परिसर आहे झरी गावचा परिसर आहे आणि हे या ठिकाणी अमोल शिंदे याचं घर आहे आणि आपण पाहायला गेलं तर गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. लोक जे आहेत ते दैनंदिन कामकाजामध्ये सध्या लागलेले आहेत. काल ज्या पद्धतीने
अगदी बरोबर आहे. मात्र कालच्या घटनेनंतर लातूरमधलं झरी हे गाव चर्चेत आलेलं आहे. धन्यवाद नितीन या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. तर बातमी संसदेत घुसखोरी करणाऱ्या आरोपींबाबत नवी माहिती समोर येते, ती म्हणजे सगळे आरोपी भगतसिंग फॅन क्लब या सोशल मीडिया पेजशी जोडले गेलेले होते. 1.5 वर्षांपूर्वी म्हैसूर इथं सगळेजण एकत्रही भेटले. सागर जुलैमध्ये लखनौहून आला होता, पण संसद भवनात तो जाऊ शकला नाही आणि बाहेरून रेकी करून निघून गेला. 10 डिसेंबरला प्रत्येक जण आपापल्या राज्यातून दिल्लीमध्ये दाखल झाले आणि सगळेजण 10 तारखेला रात्री गुरुग्राममध्ये विकीच्या घरी पोहोचले होते. तर अमोलनं महाराष्ट्रातून रंगीत फटाके सुद्धा आणले होते. प्रत्येक जण इंडिया गेटवर भेटला, जिथं प्रत्येकाला रंगीत फटाके वाटप करण्यात आलं आणि दोन्ही आरोपी 12 वाजता संसद भवनात दाखल झाले. गोंधळादरम्यान ललित बाहेर व्हिडिओ बनवत होता आणि गोंधळ होताच ललितनं सगळ्यांचे मोबाईल घेऊन पळ काढलेला आहे. तर आता संसदेत धूर करणाऱ्या सागर शर्माचा नातेवाईक विकी शर्मा याला दिल्ली पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. तर त्याचे लंडनमध्ये राहणारे कुटुंबियांशी संबंध आहेत. विकीचे कुटुंब ज्या घरामध्ये राहतं त्या घराचे मालक लंडनमध्ये राहतात आणि घरमालक त्याच्या खात्यात पैसे जमा करत असतो. घरमालकाकडून मिळालेले पैसे हे विकीचे उत्पन्नाचं साधन आहे. खरं तर या संपूर्ण घटनेमागे मास्टर माइंड कोण आहे या सगळ्याची चौकशी आता सुरू आहे. तर संसदेच्या सुरक्षेमध्ये चूक झाल्याच्या संवेदनशील प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. उच्चस्तरीय समितीच्या अध्यक्षपदी CRPF महासंचालक अनिश दयाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर संसदेच्या बाहेरील सुरक्षेची जबाबदारी CRPF कडे असते आणि यापूर्वी अनिश यांनी ITBP मध्ये सुद्धा बराच वेळ सेवा बजावली होती.
तर दिल्ली पोलीस स्पेशल सेलनं यूपी अंतर्गत संसदेतील घुसखोरांविरोधात गुन्हा दाखल केलाय. चौकशी दरम्यान चौघांनाही खुलासा केलाय की आम्हाला संसदेच्या कामकाजात शेतकरी, बेरोजगारीचा मुद्दा, मणिपूरचा मुद्दा याकडे सरकारचं लक्ष वेधायचं होतं. आतापर्यंतच्या तपासात या चौघांचंही मास्टर माइंड समोर आलेला नाही. आणि आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. Good morning Prashant. Prashant, आता जी नवी माहिती समोर येते ती म्हणजे या चौघांची जी चौकशी झाली आहे त्या चौकशीमध्ये चौघांनी एकच प्रतिक्रिया दिली आहे, उत्तर दिलेलं आहे, शेतकरी, बेरोजगारी, मणिपूरचा मुद्दा. मात्र मास्टर माइंड जो आहे तो मात्र चौघांच्याही बोलण्यातनं समोर येत नाहीये. काय अपडेट्स पोलिसांकडनं मिळत आहेत?
बरोबर, दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यामध्ये भगतसिंग फॅन क्लबचे हे सदस्य आहेत, चारही जे आरोपी आहेत ते. त्यामध्ये अमोल शिंदे अजूनही दिल्ली पोलिसांना सर्व इत्यंभूत माहिती देत नाही आहे अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे. सोबतच विक्रम शर्मा जे आहे याच्याकडे हे जे चारही आरोपी आहेत, गुन्हेगार जे आहेत ते चारही तिथे रात्री थांबलेले होते. यापूर्वी देखील विक्रम शर्माकडे गेले होते. जसा उल्लेख आपण मनाली केला की साधारणतः जर बघितलं तर विक्रमला लंडनहून पैसे यायचे आणि 13 डिसेंबरच का यांनी निवडली ही तारीख, या संदर्भातला शोध सध्या आता दिल्ली पोलीसचं स्पेशल सेल करीत आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं माहिती मिळते जी अत्यंत महत्त्वाची आहे की दिल्ली पोलिसांच्या संपूर्ण घुसखोरी प्रकरणामध्ये हे जे आरोपी आहे या साधारणतः 7 आरोपी असल्याची माहिती सध्या मिळते. त्यापैकी 6 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, म्हणजे अटक करण्यात आलेली आहे. त्यापैकी विक्रम शर्मा आणि त्यांची पत्नी, त्यानंतर हे 4 लोक आणि 7वा जो आरोपी आहे त्याचा शोध युद्धस्तरावरती सुरू आहे. कुठल्याही क्षणी त्याला अटक केली जाईल अशा प्रकारची माहिती दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने दिलेली आहे. त्यासाठी सर्व ते प्रकारच्या यंत्रणा तयारी करण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आपण मनाली उल्लेख केला, विशाल आणि विशालची पत्नी वृंदा या दोघांच्या घरी या चारही लोकांचं सामान देखील आढळलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या आरोपींच्या मागे काही राजकीय संरक्षण होतं का याचा देखील तपास आता दिल्ली स्पेशल सेल करत आहे. आणि या सगळ्यांमध्ये ज्या पद्धतीनं मास्टर माइंडचा उल्लेख केला जातोय, मास्टर माइंड ललित झा आहे का यावरती अजूनही प्रश्नचिन्ह आहे, कारण की ललित झा हा बाहेर होता आणि त्यांनी सर्वांचे मोबाईल घेऊन तो पसार झालेला आहे, सध्या फरार आहे. आणि ललित झा हा सध्या कळतं की तो बिहारचा आहे अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे, पण तो लखनौमध्ये देखील होता अशीही माहिती पुढे आलेली आहे. आणि साधारणतः चंदीगडमध्ये हे सर्व आरोपी एकत्रितपणे चंदीगड विमानतळाच्या विरोधामध्ये जे आंदोलन करण्यात आलं होतं त्यामध्ये हे एकत्र आले असल्याची माहिती पुढे आलेली आहे. त्यामुळे आता आज जेव्हा त्यांना कोर्टात सादर करता येईल तेव्हा दिल्ली पोलिसांच्या वतीनं, स्पेशल सेलच्या वतीनं काय दावे आणि कशा प्रकारची माहिती दिली जाते हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. म्हणाली.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. आज तो सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेतच राहू.